नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट असा मटार पनीर पुलाव बनवणार आहोत. तर घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हा पुलाव बनवतोय. एक नंबर चवीचा असा हा पुलाव लागतो खाण्यासाठी, जबरदस्त बनतो. तर आपल्याला गर्मीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि पोटभरीचं हेल्दी काहीतरी खायचं पण असतं, तर अशा वेळेस तुम्ही हा पुलाव करू शकता. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ घेऊयात. तर हा मी जो आपल्या रोजच्या जेवणातील आपण भात बनवतो तोच तांदूळ घेतला आहे. तुम्ही इथे बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. तर दोन पेले मी इथे कोलमचा तांदूळ घेतलेला आहे, स्टीम राईस. तर हा तांदूळ आता आपण धुवून घेऊयात. तुम्ही बासमती तांदूळ घेतला तर स्वच्छ धुवून दहा मिनिट भिजवूनसुद्धा घेऊ शकतात. भिजवलेला तांदूळ असेल तर पाणी कमी वापरायचं. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे, बाजूला ठेवूयात. भिजवून वगैरे काही घेणार नाही, फक्त धुवून ठेवायचा बाजूला. आता इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतले, त्याचे असे मीडियम आकाराचे क्यूब करून घेतलेत. आता आपल्याला हे पनीर तव्यावरती थोडंसं सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायचे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचे आणि मीडियम गॅसवरती हे पनीर दोन्ही साईडने अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकतात हलकासा सोनेरी रंग आला की हे पनीर दोन्ही साईडने फ्राय करून घेतलेले आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण फोडणीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी खडे मसाले घेतलेत. तर इथे दोन तेजपत्त्याची पानं घेतलेत, सहा लवंगा, सहा मिरी घेतलेले आहे. तर एक दालचिनी मोठी तुकडा घेतलेला आहे, दोन हिरव्या वेलची, एक मोठी वेलची घेतली आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तुमच्याकडे शहाजिरे असेल तर अर्धा चमचा शहाजिरेसुद्धा वापरू शकतात. तर इथे साहित्य काय काय घेतले ते पाहूया. मीडियम आकाराचे दोन कांदे उभे बारीक स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आहेत, पातळ स्लाईसमध्ये. कढीपत्ता घेतला आहे एक वाटी, हिरवा वाटाणा घेतला आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्यामधून कट करून घेतलेत आणि पनीर तर आपण फ्राय करून घेतले. चला लगेचच आता फोडणी देऊन घेऊयात. तर सगळ्यात अगोदर कुकरमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये तेजपत्ता आणि खडे मसाले घेतलेले ते टाकायचे. तर थोडंसं परतलं की याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा जरा पुलावसाठी जास्त वापरायचा, म्हणजे पुलाव चांगला मोकळा सुटसुटीत आणि चविष्ट बनतो. तर इथे आता आपण कांदा सर्व टाकून घेतला आहे आणि थोड्या वेळासाठी हा कांदा परतवून घेऊयात. तर कांदा थोडासा हलका सोनेरी रंगावरती परतवून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. तर थोडा वेळ कांदा चांगला भाजून घेतलाय पहा. आता याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. आलं लसूणची पेस्टसुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायची, म्हणजे त्याच्यामधला कच्चेपणा थोडासा कमी होईल. तर आता हे सर्व जिन्नस आपण थोड्या वेळासाठी परतवून घ्यायचे आहेत.
तर आता हे चांगलं परतवून घेतले आणि कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला पहा, हलका फुलका सोनेरी रंग आला आहे. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकतात. तर मिरच्यासुद्धा थोड्या वेळ आपण परतवून घेऊयात आणि उभ्या मिडियम आकाराच्या अशा मी कट करून घेतल्यात, यामुळे त्याचा तिखटपणा आहे तो पुलावमध्ये चांगला उतरला जातो. त्यामुळे असे मोठे मोठे मी काप करून मिरचीचे घेतलेले आहेत. कांद्याचा सुद्धा चांगला रंग बदललेला आहे, कांदा थोडासा लालसर झाला आहे. आता आपण याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा टोमॅटो बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतला आहे, तो टाकून घेऊयात. तर लहान लहान एकदम बारीक तुकडे करायचे नाही टोमॅटोचे, थोडा टोमॅटो मोठा मोठा कापायचा. टोमॅटो थोडा वेळ परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण जो हिरवा वाटाणा घेतला आहे तो टाकून घेऊयात आणि हे सुद्धा चांगलं परत एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला आणखीन याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही पुलावमध्ये या भाज्या ॲड करू शकतात. मी इथे साधा सिंपल मटार पनीर पुलाव बनवते, त्यामुळे मी फक्त मटार आणि पनीरच वापरलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, फ्लॉवर, बीन्ससुद्धा वापरू शकतात. आता हे सर्व चांगलं भाजून झाले. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर ही आपण फक्त कलरसाठी टाकलेली आहे, जास्त तिखट नसते. आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे जर बिर्याणी मसाला नसेल तर गरम मसाला किंवा किचन किंग मसाला कोणताही मसाला इथे वापरू शकतात. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर आता इथे सर्व हे जिन्नस चांगले परतवून झालेत. याच्यामध्ये या स्टेजला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे पुलावला खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिन्याची सुद्धा चार ते पाच पानं बारीक चिरून टाकली तरी चालेल, त्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. आता हे सगळं चांगलं परतवून झाले. धुतलेला तांदूळ आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आपण तांदूळ भिजवून घेतलेला नाही, फक्त धुवून ठेवला होता. तांदूळ टाकल्यानंतर लगेचच पनीर टाकून घेऊयात. तर पनीर असं फ्राय करून घेतले. आता हे सर्व पनीर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं परतवून घेऊयात. तर एक मिनिटभर आपण तांदूळ आणि पनीर या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे याचा सर्व मसाला फ्लेवर या तांदळाला आणि पनीरला लागला जाईल. तर थोड्या वेळ असंच आपण हे मिक्स करूयात. तर साईडलाच मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवले. तर आपण याच्यामध्ये गरमच पाणी वापरणार आहोत, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर जेवढी या पुलावला टेस्ट आली ना ती सर्व कमी होते आणि पुलाव म्हणावा तेवढा चविष्ट बनत नाही. त्यामुळे गरमच पाणी इथे आपण वापरणार आहोत. तर आपण ना इथे दोन पेले तांदूळ घेतलेलं, त्यासाठी आता आपण इथे मोजूनच पाणी टाकून घ्यायचे. तर गरम पाणी मी इथे आता टाकून घेते. तर आता एक पेला टाकून घेतला आहे, दुसरा पेलासुद्धा टाकून घेऊयात.
तर किती एकूण पाणी टाकणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर आता दोन पेले आणि वरती अर्धा पेला टाकून घेतले. आणखीन लागलंच तर आपण बघू. अगोदर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर अडीच पेला पाणी इथे मी वापरले. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. पाणी जर कमी वाटलं तर आणखीन आपण थोडं पाणी टाकून घेऊया, कारण मटार आहे, पनीर आहे आणि तांदूळसुद्धा शिजायचा आहे. त्याच्या अंदाजानुसार आपण इथे पाणी वापरणार आहोत. आणखीन इथे मी अर्धा पेला पाणी टाकून घेते. तर एकूण तीन पेले पाणी आत्तापर्यंत वापरलेलं आहे. तर पाणी ना जास्त व्हायला नको, कमी पडलं तरी चालेल. म्हणजे कसं भात मोकळा सुटसुटीत होईल. पाणी जर जास्त झालं तर भाताचा लगदा होईल, चिकट चिवट भात होईल. तर आणखीन पाणी कमी वाटते त्यासाठी मी अर्धा पेला पाणी टाकून घेतले. तर टोटली आपण एकूण साडेतीन पेला पाणी इथे वापरलेलं आहे. तर दोन पेले तांदळासाठी साडेतीन पेला पाणी वापरले. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर पाणी नेहमी ना पुलाव बिर्याणीसाठी कमी वापरायचं आहे, म्हणजे मोकळा सुटसुटीत पुलाव बनतो, बिर्याणी बनते. पाणी जास्त झालं तर मग ते व्यवस्थित बनत नाही, चिकट चिवट किंवा लगदा बनतो. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि भाताला उकळी येते पहा. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि फुल गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्यामध्ये अगदी मोकळा सुटसुटीत असा हा पुलाव तयार होतो. तर कुकरचं झाकण लावून घेतले. आता आपण याच्या दोन शिट्ट्या होऊ देऊयात आणि पूर्णपणे याची हवा जाऊ द्यायची आहे आणि नंतरच कुकरचं झाकण काढून घ्यायचे. तर पूर्ण हवा याची गेली आहे, आणखीन हे गरमच आहे. तर तुम्ही पाहू शकतात, वा वा वा, काय मस्त सुगंध येतोय. तर एकदम मोकळा सुटसुटीत असा पुलाव झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी याचा भाताचा कण न कण मोकळा आहे. तर परफेक्ट असं पाण्याचं आपण मेजरमेंट घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल किती भारी हा पुलाव बनला आहे. अजिबात तळाशी चिकटलेला नाही आहे किंवा चिकट असा झालेला नाही आहे, मोकळा आहे. तर आता लगेचच आपण ताटामध्ये हा पनीर पुलाव काढून घेऊयात. एकदम मस्त घमघमाट सुटला आहे, बघूनच कोणालाही खावासा वाटेल. तर कशी दिसते आपली पनीर पुलाव रेसिपी, आहे की नाही भारी? बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. आपल्याला गरमीमध्ये स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्यावेळेस तुम्ही असा मटार पनीर पुलाव किंवा पनीर बिर्याणी अशा पद्धतीने बनवू शकता. त्याच्यासोबत कोशिंबीर किंवा दह्याचा रायता बनवून सर्व करू शकतात. अगदी पोटभरीचं होऊन जातं, हेल्दी. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.